हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे सगळे मजेत ना? सगळे मजेतच असतील. उन्हाळ्याचा मस्त थंड थंड आईस्क्रीम ह्या त्या गोष्टी खाऊन मस्त उन्हाळा एन्जॉय करत असतील. माझं पण काहीसं तसंच चाललंय. तर पहा, आजचा जो ब्लॉग आहे ना तो तुम्हाला खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह होईल म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी घेऊन येऊया. आणि तसाही तुम्हाला हा ब्लॉग पाहायचा होता, कारण की बऱ्यापैकी ना याच्या मागचे जे दोन आपले ब्लॉग झाले ना त्यामध्ये तुम्ही जे ड्रेस पाहिले ना माझे, त्याला कमेंट होत्या. त्याचबरोबर जे की मी रील पोस्ट केले ना तिकडं इन्स्टावरती, तिकडे पण खूप साऱ्या कमेंट होत्या की तू हे ह्या ज्या ड्रेसच्या आहे मॅटर्निटी वेअर, सो त्याची लिंक दे किंवा प्राईस काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी. मग म्हटलं आपण एक असा ब्लॉग बनवूया जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना ते ड्रेस घेता येतील जर आवडले असतील तर. आणि काय होतं, पर्सनली सगळ्यांना रिप्लाय करणं शक्य होत नाही, मग म्हटलं चला आपण एक व्हिडिओ बनवूयात जेणेकरून तुम्हाला सगळे जे ड्रेस आहेत ते घेता पण येतील. आणि जे की अजून मी काही वेअर पण केलेले नाही आहेत, पण टोटल माझ्याकडे असे 11 ड्रेस आहेत, सॉरी 10 ड्रेस जे आहेत ते मॅटर्निटी आहेत, म्हणजे ते आत्ताही प्रेग्नेन्सीमध्ये आपण वेअर करू शकतो. सोबतच डिलेवरी झाली तरीसुद्धा पण त्याचा यूज होईल, कारण की त्या सगळ्या ड्रेसला झीप आहेत. आता जसं की मला खूप साऱ्या प्रेग्नेंट लेडीज ॲड आहेत, मग तुम्हाला हा व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह होईल. जरी पण प्रेग्नेंट नसताल तरीही तुम्ही हे ड्रेस वेअर करू शकता, कारण की ज्या ड्रेस त्या झीप आहेत ना त्या अजिबात दिसत नाहीत, म्हणजे ओळखूच येत नाही, एकदम असं बारीक जर पाहिलं ना तरच वाटतं. त्यामुळं तुम्ही म्हणजे कुणीही हे ड्रेस वेअर करू शकतो. तर हे 6 जे ड्रेस आहेत ना तर ते कॉटनचे आहेत, आणि जे 4 ड्रेस आहेत ना जे की मी अजून ओपन पण केले नाहीत, म्हणजे अजून वेअर पण केले नाही ते, तर ते कॉटनमध्ये नाही आहे. तर आणि एक जो ड्रेस आहे तो मिशोवरनं घेतला आहे, त्याला पण खूप जास्त कमेंट आहे, सो त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच माझी हाईट भरपूर आहे. आता हाईटच्या बाबतीत पण कमेंट आहे, तुझी हाईट किती आहे? तर माझी हाईट जी आहे ना तर ती 5 फूट 8 इंच आहे. मग हाईट भरपूर आहे, त्यामुळं ना त्या मला एकदम असे थोडेसे गुडघ्याच्या खाली येतात ड्रेस. बट तुमची जर हाईट एकदम व्यवस्थित असेल, आणि काय होतं जसं जसं आपलं पोट वाढतं ना तसं तसं मग ते ड्रेस थोडेसे वरती येतात, आणि हाईटमुळं पण मला थोडेसे अजूनच वरती येतात. बट तुम्हाला ना ते एकदम व्यवस्थित येतील. तसं पण आपण थर्ड ट्रायमेस्टरमध्ये असतो तर मग एवढं ड्रेस घातले त्यावरती पॅन्ट घालायला जास्त कम्फर्टेबल नसतो. जरीही तुम्ही ह्या ड्रेसवरती पॅन्ट वेअर केली नाही घरामध्ये तरीही ते खूप जास्त व्यवस्थित वाटतात.
सो तुम्हाला ते मी एक एक करून दाखवते. त्याचबरोबर एका कमेंट्सचा आधी एक रिप्लाय देते की तुझं आत्ताचं जे वजन आहे तर ते किती आहे. तर प्रेग्नन्सी राहायच्या आधीचं जे माझं वजन होतं ते 56 kg होतं. आता तसं तुम्ही माझे जुने व्हिडिओ पाहिलेलेच आहेत की त्यामध्ये मी एकदम लुकडी लुकडी दिसते, पण 56 kg कसं, तर माझी हाईट भरपूर आहे आणि हाईटमुळं काय होतं की वजन आपल्याला कळून येत नाही. ज्यांची हाईट छोटी असते ना त्यांचं वजन लगेच कळून येतं तसं. आणि आत्ताचं जे माझं वजन आहे ना प्रेग्नन्सीमध्ये, तर आता 75 kg आहे. तर तसंही आपलं 12 ते 15 kg वजन हे प्रेग्नन्सीमध्ये गेन होतंच, पण आता जे आहे ते 75 आहे. म्हणजे अजून थोड्या दिवसामध्ये डिलेवरी होईपर्यंत काय माहीत कितीपर्यंत जाते. तसं जेवढं आपण प्रेग्नन्सीमध्ये जेवढं वजन आपलं वाढलेलं असतं ना तेवढंही चांगलं आहे आईसाठी पण, होणाऱ्या बाळासाठी पण. कारण की कसं असं नाही की सगळं आईचंच वजन असतं. आईचं वजन वाढलं की आईसोबत बाळाचं पण वजन गेन होतं, सोबतच सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतात. खाण्यापिण्यावर जर लक्ष दिलं तर वजन एकदम व्यवस्थित राहतं. सो चला आता तुमचे दोन कमेंट्स होत्या त्याचा पण तुम्हाला रिप्लाय भेटला असेल. आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. इथे मी सगळे ड्रेस जे आहेत ते घेतलेत. सगळ्यात पहिला जो ड्रेस आहे ना जो की मी वेअर केला आहे, अजून हा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला नसेल. आणि एक साईडला मी थांबली आहे व्हिडिओच्या, इकडे एवढी जागा रिकामी ठेवली आहे, कारण की मी जे सगळे तुम्हाला ड्रेस दाखवणार आहे ना तर त्याचे फोटो किंवा व्हिडिओ म्हणजे दोन्हीतून एक माझ्याकडे जे असेल ना तिथे ते स्क्रीनवरती लावेल. कारण की काय होतं आत्ता जेवढे व्यवस्थित दिसणार नाही, सोबतच मी तुम्हाला सगळी डिटेल ड्रेसची देणार आहे, पण ड्रेस कसा दिसतो हे तुम्हाला इथे स्क्रीनवरती पाहायला भेटेल. कारण की काय होतं आपण एखाद्याचं पाहिलं ना की मग अजूनच छान वाटतं, आपल्याला पण घ्यावं असं वाटतं. आणि अजून एक की प्लीज व्हिडिओला ह्या कमेंट करू नका की आम्हाला पण ड्रेस घ्यायचे आणि लिंक दे, कारण की मी हे ड्रेस मी कुठून घेतलेत काय हे सगळं डिस्क्रिप्शन तुम्ही एकदा चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांच्या इन्स्टाच्या ID दिलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही तिथे जाऊन डायरेक्टली त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही माझं नाव जरी सांगितलं, त्यांना जसे तुम्ही ड्रेस दिलेत तसेच आम्हाला पाहिजेत, तर ते पण तुम्हाला नक्की तसेच सेम टू सेम ड्रेस पण अवेलेबल करून देतील. सो डिस्क्रिप्शन चेक करा. तर सगळ्यात पहिला जो ड्रेस आहे जो की मी वेअर केला आहे हा पण मॅटर्निटी ड्रेस आहे, जो की खूप जास्त छान आहे. तुम्ही ते एक साईडला पाहताल, याला पण झीप आहे, पण ह्या सगळ्या ड्रेसला ज्या झीप आहेत ना त्या दोन्हीही साईडने आहेत, पण ही जी आहे ना ती ही मध्यभागी अशी आहे, काहीच कळून येत नाही अजिबात. आणि ड्रेसचं एक जर सांगायचं झालं ना तर ड्रेस सगळ्यात भारी कशासाठी वाटतात मला, कारण की आपली डिलेवरी झाल्यावरती आपण जेव्हा बाळाला फीड करतो त्यावेळी काय होतं की ड्रेसचे जे नेक असतात ना ते असे जास्त जर खाली असले ते आपल्याला तेवढं आपण कम्फर्टेबल नसतो, कारण की बेबीला घेऊन आपल्याला कुठं बाहेर जाणं असतं.
कुठेही आपल्याला बेबीला कधी भूक लागते हे काही सांगू शकत नाही, त्यामुळे कुठेही फीड करायला आपण कम्फर्टेबल नसतो. त्यामुळे हे ड्रेस खूप जास्त छान आहे. ज्यांचे सगळ्यांचे जे नेक आहेत ना ते एकदम वरती आहेत, कारण की तुम्ही जे माझे रेग्युलर ड्रेस पाहता त्यांचे जे नेक आहेत ते भरपूर असे खाली आहेत, कारण की माझी हाईट जास्त आहे आणि मला ते असे खालीच छान वाटतं. बट हे जे ड्रेस आहेत ना यांचे जास्त वरती आहेत आणि मागचेसुद्धा एकदम असे कम्फर्टेबल वाटतात. सो इथे याला झीप आहे पूर्ण आणि हा ड्रेस पूर्ण असा दिसतोय. प्युअर कॉटन आहे, जे की खूप सुंदर, खूप छान, म्हणजे मला एकदम आवडला. तर दुसरा ड्रेस बघूयात. दुसरा म्हणजे हा ब्लॅक कलरचा, जो की याच्यावरती मी एक दोन रील पण बनवलेत आणि हा जो ड्रेस आहे ना याच्यावरती माझ्या प्रमोशनचा पण व्हिडिओ झाला होता, त्यावेळी पण खूप जास्त कमेंट होत्या की हा ड्रेस तू कुठून घेतला आहे. तर हा ड्रेस मी मिशोवरनं घेतला आहे आणि हा जो ड्रेस आहे ना हा मी खास रील्स बनवण्यासाठी घेतला होता, कारण की मला खूप जास्त आवडला होता, जे की मला आत्ता पण यूज होईल आणि म्हणजे आफ्टर डिलेवरीसुद्धा जेव्हा बाळ थोडंसं मोठं होईल ना तेव्हा पण मी हा यूज करू शकते, कारण की हा ड्रेस जो आहे तो स्ट्रेचेबल ड्रेस आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण, म्हणजे आपल्या बॉडी शेपला तो एकदम व्यवस्थित बसेल. हा बॅक सगळा आहे राऊंड आणि पुढचा जो आहे तो असा आहे थोडासा. आज जो की तुम्ही पाहिलंच आहे त्याच्या स्लीव्ज पण खूप छान आहेत आणि एकदम असा रिच लुक येतो ह्या ड्रेसनी. आणि काय होतं की आपलं जे टमी आहे ना ते एकदम व्यवस्थित त्यामध्ये दिसतं, कारण की स्ट्रेचेबल आहे, म्हणजे एकदम फिटिंगनुसार आपले ते व्यवस्थित बसतं आणि फुल असं गुडघ्याच्या खालपर्यंत ड्रेस येतो तो, त्यामुळे त्यामध्ये तुम्ही एकदम कम्फर्टेबल राहताल. आणि इथे असा थोडासा कट आहे जेणेकरून तो व्यवस्थित दिसतो. असे स्टायलिश फोटोज वगैरे काढायचे असेल किंवा पार्टी असेल एखादी, आपण तरीही हा ड्रेस वेअर करू शकतो. त्याच्यानंतरचा जो ड्रेस आहे ना तर तो हा पण प्युअर कॉटनचा ड्रेस आहे, आकाशी कलरमध्ये आहे. हा जो ड्रेस आहे ना तर याला पण झीप आहेत पहा तुम्ही, इथे अशा आहेत, ते कळूनच येत नाहीत अजिबात, त्यामुळे एकदम भारी वाटतो. पण बेबीला फीड करण्यासाठी एकदम मस्त असा ड्रेस आहे आणि त्याच्या स्लीव्ज एकदम भारी आहेत. म्हणजे सगळ्या ड्रेसच्या ज्या स्लीव्ज आहेत ना त्या एकदम अशा युनिक आहेत, एकदम अशा साध्या नाही आहेत. आता याची कशी एकदम अशी साधी वाटते, पण ह्या ज्या सगळ्या आहेत ना ते एकदम युनिक आणि एकदम असा रिच लुक देतात, छान वाटतात, जे की आपण प्रेग्नन्सीमध्ये पण छान दिसू याच्यासाठी. हे तुम्ही पाहू शकता इथं पफ स्लीव्ज आहे आणि समोरचा जो नेक आहे ना तर तो असा येतोय.
जे की तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये पण दिसतच असेल. इथे पहा, इथे ना असं नॉट वगैरे दिले आहेत बांधण्यासाठी आणि सगळ्या ड्रेसला असे नॉट दिले जेणेकरून फिटिंग वगैरे करायची आपल्याला गरज नाही. जे की आपलं जसं आपण 9 मंथपर्यंत हे ड्रेस वेअर करू शकतो. जसं जसं आपलं पोट वाढेल तसं तसं आपण ॲडजस्टेबल हे फिटिंगनुसार आपण व्यवस्थित हे बॅक साईडला बांधू शकतो. त्याच्यानंतरचा जो आहे तो हा याचं पहा नेक एकदम असं युनिक आहे, काहीतरी वेगळंच वाटते मस्त. पण हा पण ड्रेस ना वेअर केल्यावरती खूप छान वाटतो, खूप म्हणजे खूप छान. याची पण जे स्लीव्ज आहे ना ती पण थोडीशी वेगळी आहे. आता ना हे थोडेसे चुरगळ्या टाईप झालेत कारण की ना मी ते वॉश केले आणि जसे आहे तसेच ठेवले होते. इथे ना थोडेसे असे 3 टक्स दिलेले आहेत त्यांनी स्लीव्जला आणि अशा स्लीव्ज आहेत ह्या मोठ्या आहेत. आणि हा पण ड्रेस खूप छान वाटतो. याला पण इथे झीप आहेत, हे पाहू शकता तुम्ही, याला पण झीप आहेत, म्हणजे सगळ्या ड्रेसला झीप आहेत तसे सांगायचं झालं तर. आणि हा पण खूप जास्त छान वाटतो. याला पण नॉट दिलेले आहेत मागे आपण ॲडजस्टेबल फिटिंग करण्यासाठी. आणि सोबतच ह्या ड्रेसला सुद्धा असं खालच्या साईडने ना असं झालर टाईप लावलेलं आहे, त्यामुळं त्याला अजून छान वाटतो. त्याच्यानंतरचा जो ड्रेस आहे तर तो हा ड्रेस, याचा पण जो नेक आहे ना तो खूप छान आहे. इथं थोडासा असा कट दिलाय आणि बॅक साईडने काय आपला राऊंड आहे. याच्या पण अशा आपण गुड्डी बाही म्हणतो ना सेम तसं आहे. इथे एकदम फिटिंग आहे आणि इथं असा मस्त वाटतो. इथे मी एक साईडला तो पण देते. त्याच्यानंतरचा जो ड्रेस आहे तो हा पिंक कलरचा, हा मला एवढा आवडला ना, म्हणजे कारण की कसं आहे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मला पहिल्यापासून ड्रेसचे जे गळे आहेत ना ते मी कसेही किंवा ब्लाऊजचे जे गळे आहेत ते आपले साधे सिंपल असतात, बट असे स्लीव्ज असतात ना त्याच माझ्या वेगवेगळ्या असतात डिझायनर. मला स्लीव्ज जास्त वेगवेगळ्या आवडतात आणि त्यांनी जे ड्रेस पाठवले ना मला ते सगळ्या ड्रेसच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या एकदम वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे ते अजूनच छान वाटतात. समोरचा जो नेक आहे तो पूर्ण असा आहे आणि बॅक साईडचा पण सेम असाच आहे. त्यानंतर ना ज्या ज्या स्लीव्ज आहेत त्या अशा येतात, खूप क्यूट वाटतात ह्या एकदम अशा वेअर केल्यावरती एकदम मस्त लुक येतो. इथे तुम्ही पाहताच आहे. आणि ह्या पण ड्रेसला दोन्हीही साईडने झीप आहे.
ह्या ड्रेसला सुद्धा नॉट दिलेले आहेत, हे पाहू शकतो तुम्ही, सगळ्या ड्रेसला नॉट आहेत. त्यानंतर ना हा ड्रेस जो की याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिला आहे, हॉस्पिटलला गेलो होतो आम्ही तेव्हा मी हा ड्रेस वेअर केला होता. खूप म्हणजे खूप छान दिसत होता, कारण की ना व्ही नेक आहे याचा. मी फर्स्ट टाईम व्ही नेक wear केला. असं कुणाची साड्या म्हणजे ब्लाऊज वगैरे असे जर पाहिले ना मी कुठल्या साडीवरती व्ही नेकचा जो म्हणजे ज्यांनी वेअर केलेलं असतं मला पाहायला इतकं छान वाटतात ना व्ही नेकचे. पण मला स्वतःला वेअर करायला असं वाटायचं, मी कधीच व्ही नेकचा ड्रेस पण घेतला नाही, ब्लाऊज पण स्टिच नाही केला. म्हणजे मला असं वाटायचं मला चांगलं दिसतंय की नाही, पण हा जो व्ही नेकचा आहे ना तो मला एवढा भारी वाटला, जे की म्हटलं आता एखाद्या वेळी ब्लाऊज स्टिच करताना ना मी व्ही नेक स्टिच करणार आहे, जे की म्हणजे आता हा छान वाटतोय म्हटल्यावरती बघूयात ट्राय करून, असं माझ्या डोक्यात आलं. जो की तुम्ही हॉस्पिटलच्या ब्लॉगमध्ये पाहिला असेल. ह्याच्या स्लीव्ज आहेत त्या ह्या सिम्पल आहेत, बट खूप छान कलर आहे आणि एकदम मस्त आहे. आता त्यानंतरचे हे जे ड्रेस होते ना हे सगळे कॉटनचे होते. आता जे आहे ना तर ते जॉर्जेट किंवा मग रिवॉनच्या कपड्यामध्ये. नंतरचा ड्रेस म्हणजे हे पण ड्रेस ना एकदम भारी आहेत, म्हणजे एकदम छान लुक येतो. सगळ्या ज्या ड्रेसच्या स्लीव्ज आहेत ना त्या इथपर्यंत अशा येतात आणि असं पण नाही की एकदम त्या सिम्पल वाटतात की काय, कारण की ना इथं पूर्ण त्यांनी असं पॅक दिलं आहे आणि इथं अशा पफ स्लीव्ज असतात ना तशा आहेत, त्यामुळे ना इथे पॅक. आणि हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय किती छान वाटतंय. याचा जो नेक आहे ना तो असा येतोय, हा पण थोडासा व्ही टाईपमध्येच आहे. याला पण झीप आहे दोन्हीही साईडनी आणि खूप मोठा आहे. याला पण नॉट दिलेले आहेत. आणि ना एक सांगायचं झालं ना तर सगळ्या ड्रेसला ना त्यांनी खिशे पण दिलेत <laughs> जेणेकरून आपला मोबाईल आपण ठेवू शकतो. मोबाईलशिवाय तर कोणी राहू शकत नाही <laughs> किंवा बेबी झाल्यावरती त्याच्या काही छोट्या मोठ्या एक दोन वस्तू असतात त्या पण आपण इथे अशा मस्त कॅरी करू शकतो. सगळ्या ड्रेसला जे आहेत तर ते त्यांनी खिशे दिलेले आहेत. सो हा पण ड्रेस खूप जास्त छान वाटतो. त्याच्यानंतरचा जो ड्रेस आहे तो हा ड्रेस, वाव, हा ड्रेस एवढा भारी वाटतो ना, असं युनिक काहीतरी वेअर केल्यासारखं. असं तर मी पहिल्यांदाच म्हणजे अजून मी कधीच असे ड्रेस वेअर नाही केलेले, बट एकदम मस्त लुक येतो. आणि याचे पण ज्या स्लीव्ज आहेत ना सेम तशाच आहेत त्या ड्रेस टाईपमध्ये. इथे एकदम फिटिंग आहे आणि एकदम असं मस्त फिटिंग येणार इथे तुम्ही पाहताय. इथे पण थोडीशी पफ आहे आणि याला पण ना दोन्हीही साईडने अशा झिप दिलेल्या आहेत जेणेकरून फिडिंगसाठी आपल्याला उपयोगी येतील. त्याचबरोबर याला पण नॉड आहेत आणि खूप लॉंग आहे. कपडा पण एकदम असा सॉफ्ट कपडा आहे जेणेकरून आपल्याला टोचणार वगैरे नाही किंवा बेबीला जरी आपण घेतलं त्याची स्किन किती सॉफ्ट असते मग त्याला पण व्यवस्थित असं कम्फर्टेबल वाटेल असे ड्रेस आहेत. त्याच्यानंतरचा जो ड्रेस आहे तो हा माझा मोस्ट फेवरेट कलर, जो की माझ्याकडे अजूनपर्यंत नव्हता, फेवरेट असून पण पीच कलर.
खूप दिवसाचं मला असा कलरचं म्हणजे घ्यायचं होतं, जो की खूप जास्त छान वाटते. वाव, एकदम मी जेव्हा वेअर केला ना व्हिडिओ काढण्यासाठी, मला हा काढूच वाटत नव्हता, एवढा भारी वाटत होता ड्रेस. जे की याचे पण स्लीव्स तशाच आहेत, इथे पफ दिलेले आहेत आणि इथे साईडने पण याला पण झीप आहेत, हे पाहू शकता तुम्ही पूर्ण. आणि हा पण ड्रेस खूप जास्त लॉंग आहे, खाली याला असं झालर टाईप दिलेलं आहे, सोबतच याला पण नॉड आहे. खूप म्हणजे खूप रिच लुक येतो ह्या ड्रेसनी. वाव, मला हा ड्रेस सगळ्यात जास्त आवडला आहे. तुम्हाला कोणता ड्रेस आवडला आहे ना ते सुद्धा मला नक्की कमेंट करा. सो सगळ्यात आता लास्टवाला ड्रेस म्हणजे हा पिंक कलर, हा पण खूप जास्त क्यूट आहे ड्रेस. याच्या पण स्लीव्ज तशाच आहेत, इथे एकदम पॅक, इथे असं थोडंसं हे पाहू शकता तुम्ही असं दिसतोय. त्यानंतर याचा जो मागचा जो नेक आहे तो राऊंड आहे, समोरचा असा आहे. याला पण दोन्हीही साईडनी झीप आहेत. आणि हा पण ड्रेस खूप जास्त लॉंग आहे, म्हणजे जे 6 ड्रेस दाखवले ना त्या ड्रेसपेक्षा हे जे 4 ड्रेस आहेत ना ते खूप जास्त लॉंग आहेत. हे तुम्ही पाहू शकता. कलर पण खूप छान आहे आणि फॅब्रिक पण एकदम म्हणजे एकदमच सॉफ्ट आहे, जे की खूप जास्त छान वाटते. मला तर खूप जास्त आवडले. सो तुम्हाला कसे वाटले ते पण मला नक्की सांगा तुम्ही. सगळे जे ड्रेस होते ते कोलॅबरेशनमध्ये मला आलेले होते, जे की मी स्वतः परचेस केलेले नाही आहेत. कोलॅबरेशनमध्ये मला इन्स्टाला कोलॅबरेशनमध्ये सगळे ड्रेस आलेले होते, बट मी कोलॅबरेशन आहे म्हणून व्यवस्थित सांगत म्हणजे असं सांगत नाही की तुम्हाला घ्या. सगळे ड्रेस क्वालिटी एकदम छान आहे. मी स्वतः सध्या वेअर करते आणि मला याची गरजच होती, म्हणजे मला घ्यायचेच होते अशा शॉपमध्ये जाऊन, बट त्यांनीच पाठवले. मग म्हटले चला माझंही काम झालं, माझ्यासोबत तुम्हालाही जर घ्यायचे असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. सो ठीक आहे. आणि बोलताना मला खूप जास्त दम लागतो आहे. <laughs> जेव्हापासून असे 15 दिवसापासून उन्हाळा जास्त जाणवायला लागला ना तेव्हापासून असं बोलताना असं जास्त दम लागतो आहे. सो ठीक आहे, ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला, सगळे ड्रेस कसे आहेत आणि सगळ्यात जास्त कोणता ड्रेस तुम्हाला आवडला, मला कोणता ड्रेस सगळ्यात जास्त छान वाटते ते पण मला कॉमेंट करा. सोबतच असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. आत्तापर्यंत जसं प्रेम देत आला तसंच इथून पुढेही द्या. आणि अजून कुठले ब्लॉग पाहायला आवडतील ते पण कॉमेंट करा, म्हणजे कसं तुम्हाला जे जे व्हिडिओ पाहायला आवडतात ते मला बनवायला पण अजून जास्त भारी वाटतं. सो चला ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते.